दिनांक आठ रविवार रोजी माननीय रामदास आठवले साहेबांच्या नाशिक येथे दौरा झाला. उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख माननीय लोंढे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर महाराष्ट्राचे जिल्हा कमिटी असे सगळे उत्तर महाराष्ट्र पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाला आर पी आयचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. विधानसभा निवडणूक संपल्यानंतर पहिला कार्यक्रम नाशिकमध्ये ठेवण्यात आला होता. महायुतीचा मोठा विजय झाला म्हणून आर पी आयच्या त्याच्यामध्ये पूर्ण महायुतीला ताकद लावून सत्तेपर्यंत पोहोचवले. नाशिक येथे त्यांच्यामुळे होता. देवेंद्र फडणवीस या सरकारमध्ये एक मंत्रिपद, एक एम एल एची पद ते देण्याचे आश्वासन देण्यात आले. म्हणून उत्तर महाराष्ट्रामधून प्रकाशजी लोंढे साहेबांना मंत्रिपद मिळावे म्हणून हजारो कार्यकर्त्यांनी लोंढे साहेबांना ही विनंती केली. दलित पॅन्थरपासून चळवळीमध्ये काम करणारा खंबीर असे नेतृत्व माननीय प्रकाश लोंढे साहेबांच्या आहे. म्हणून कार्यकर्त्यांची इच्छा आहे उत्तर महाराष्ट्र आतापर्यंत कुठलेही पद दिले गेले नाही, म्हणून या विधान या सरकारमध्ये माननीय लोंढे साहेबांना मंत्रिपद मिळावा म्हणून कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. या कार्यक्रमास रामदास आठवले साहेबांनी दोन मार्चला लोंढे साहेबांची अध्यक्षतेखाली धम्म परिषद घेण्यात येणार आहे. साहेबांनी आपल्या भाषणाच्या दौऱ्यामध्ये आश्वासन दिले की यावेळेस उत्तर महाराष्ट्रामधून प्रकाश लोंढे साहेबांना दिले जाईल असे सांगितले की तरी कार्यक्रमामध्ये अविनाश मातेकर, मुंबईचे अध्यक्ष गौतम सोनवणे, भुसावळचे रमेश मगासरे, प्रकाश लोंढे यांच्या मार्गाचे मार्गदर्शन खाली हा कार्यक्रम पार पडला व नंदुरबारचे जिल्हाध्यक्ष अशोक शिरसाट, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष भीमराव ऐरे, चर्मकार आघाडीचे संतोष ऐरे, जिल्हा सेक्रेटरी पंकज जाधव, मनीष पवार, जिल्हाध्यक्ष मगन नाईक, सोनू शिरसाट असे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
त्या ठिकाणी एक भव्य अशा पद्धतीचं अधिवेशन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं ठेवलं होतं आणि त्याला अनेक बसेस, हजारो बसेस आणि गाड्या या नाशिकमध्ये आल्या होत्या. एक तर दोन मार्चच्या दिवशी आपणाला भव्य अशा पद्धतीची धम्म परिषद घेण्याचं नक्की करण्यात आलेलं आहे आणि प्रकाश लोंढे यांनी आपणाला या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आदरणीय भंते सुगत थेरोजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा भिक्खू संघ उपस्थित आहे. रिपब्लिकन पक्षाचे सर्व नेते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं स्नेह संवाद सोहळा या ठिकाणी निवडणुकीच्या नंतर ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे गावागावातला आणि जिल्ह्या जिल्ह्यातला माणूस तिथं झालेला आहे गोळा, कारण प्रकाश यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे स्नेह संवाद सोहळा.
आपल्याला जर फुलवायचं आहे आपल्या भीमाच्या विचारांचा मळा, आपल्याला फुलवायचा आहे भीमरायांच्या विचारांचा मळा, म्हणून या ठिकाणी होत आहे स्नेह संवाद सोहळा. या ठिकाणी जास्त बोलण्याची गरज नाही. उत्तर महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, या ठिकाणचे लोक मोठ्या संख्येनं बौद्ध बांधव या ठिकाणी येतील आणि त्यासाठी एक संयोजन समिती नेमायची आहे. प्रकाश लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन होईल आणि त्याच्यामध्ये सुगत भंतेजी त्याचे जनरल सेक्रेटरी असतील आणि बाकीचे उत्तर महाराष्ट्रातले जे ऍक्टिव्ह असणारे आपले काही थोडे कार्यकर्ते आणि बौद्ध समाजामध्ये काम करणारे काही रिटायर्ड अधिकारी आहेत, ते अधिकारी असतील. हा कार्यक्रम नॉन पॉलिटिकल आहे. दोन मार्चच्या धम्म मेळाव्याच्या संबंधातली समिती आहे आणि त्या समितीमध्ये अनेक लोकांना, एक चाळीस पन्नास लोकांना आपल्याला घ्यायचं आहे. आणि हा जो सोहळा आहे, बौद्ध धम्म समारंभ जो आहे, हा भव्य दिव्य प्रमाणामध्ये साजरा झाला पाहिजे, अशा पद्धतीचा आपला प्रयत्न आहे. नाशिकशी तसा माझा अत्यंत जवळचा संबंध आहे. प्रकाश लोंढे हे त्यांचं नाव तर लोंढे आहेतच आहे, म्हणजे या नावाप्रमाणे कार्यकर्त्यांचे त्यांच्या पाठीमागे सारखे लोंढे असतात आणि म्हणून त्यांचं नाव लोंढे पडलेलं असावं. कार्यकर्त्यांची फळी इतर पक्षाच्या नेत्यांना कार्यकर्ते मिळत नाही, पण आमच्या पाठीमागे एवढे कार्यकर्ते आहेत, एवढे कार्यकर्ते आहेत की ते आम्हाला सडो की बडो करून सोडतात. फोटो काढण्यासाठी तर आपली धावपळ असते, आपली भावना चांगली आहे, आपल्या नेत्यासोबत आपला फोटो असला पाहिजे आणि तो फोटो दाखवल्याशिवाय आपली बायको आपल्याला घरात घेत नाही. कुठे गेला होता तर आम्ही आठवले साहेबांकडे गेलो होतो, सांगण्यासाठी आपल्याला फोटोची नितांत आवश्यकता असते आणि सगळ्या सगळ्या आपल्या पत्न्यांना माहीत आहे की कुठेही जरी हे नवरे फिरून आले तरी आठवले साहेबांसोबत होतो असं म्हटलं की त्यांना सजा माफ होते. तर ठीक आहे.